पावसाळ्याच्या दिवसात किंवा थंडीच्या दिवसात ना मेतकूट भातासोबत खायला एक नंबर लागते. जर तोंडाला चव नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. मेतकूट तयार करण्यासाठी ना मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी तांदूळ, 3 चमचे धने, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पहिल्यांदा लाल सुक्या मिरच्या आणि डाळी आणि तांदूळ चांगलं भाजून घ्यायचं. नंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि धने घालायचे आणि ते पण चांगले भाजून घ्यायचे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर गव्हाचं पीठ चांगलं परतून घ्यायचं आणि ते सगळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्यामध्ये सुंठ पावडरसुद्धा 1 चमचा घालायची आणि हे सगळं वाटून घ्यायचं. मस्त मेतकूट तयार आहे. गरम भात, तूप आणि मेतकूट एक नंबर लागते.